आहे रस्त्याच्या साईडमध्ये, त्याला अजिबात परमिशन भेटत नाही. नगरपालिका सुद्धा परमिशन देऊ शकत. तुम्ही तक्रार द्या, तुम्ही अर्ज द्या. अरे मग तुम्हाला जो खुर्च्या कशासाठी दिल्या, तुम्हाला अधिकारी कशासाठी बनवले, याच्यासाठी नाही बनवले तर खुर्चीवरच बसून राहा, तुम्ही हलूच नका, तुम्ही काय सर्वच करू नका. तर झाडावरती बघा किती ॲडव्हर्टायझिंग लागते बघा.
नमस्कार, मी निलेश कुंभार, न्यूज नाईन मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहोत आपटेवाडीमध्ये. सुरुवातीचे फुटेज तुम्ही पाहिलेच असणार कशा प्रकारे झाडांची कत्तल झालेली आहे. प्रशासनाच्या परवानगीच्या विनाच हे झाडं तोडत आहेत. आपल्यासोबत एक पर्यावरण प्रेमी आणि वनप्रेमी आहेत, संजयजी वानखेडे सर आपल्यासोबत आहेत. सर, तुम्हाला नेमकी कधी कळालं तिथे झाडांची कत्तल होते?
ते झाडाची ॲक्च्युली कत्तल करायच्या आधी त्यांनी छाटायला घेतलं होतं.
हम्म.
म्हणजे रविवारी ज्यावेळी मी तक्रार दाखल केली पहिले पोलीस कंप्लेंटमध्ये, पोलीस जेव्हा तक्रार केली मी एकशे बाराला फोन केला, त्याच्या आधी दहा दिवसापूर्वी ते लोक छाटत होते.
हम्म. हम्म.
तर मी जेव्हा त्यांना विचारणा केली तेव्हा ते झाड छाटायचं आहे, कारण का वायरी बिरी आहे त्यामुळं ते छाटायचं आहे बिल्डिंगचं काम.
हम्म.
तर त्याच्यानंतर परत रविवारी रविवारी त्यांनी पाच सहा दिवसानंतर रविवारी झाड तोडायला दहा माणसं आणली.
हम्म.
तर दहा माणसं आणले, मी विचारपूस केलं तर त्यांनी सांगितलं का मला आम्हाला झाड तोडायला सांगितलेलं आहे तिथल्या बिल्डरांनी. म्हणलं कोणाच्या परमिशन शिवाय तोडत आहे, परमिशन आहे का तुमच्याकडे? तर नाही बोलतो. मग बिल्डर आला तिथनं, तो परत आला, त्याला मी विचारपूस केली तर बोलतो अरे असंच कापायला घेतलंय, काय नाही असं तसं आहे ते. मी ठीक आहे, याच्याशी वाद नाही वाद न करता मी निघून आलो आणि पोलिसांना फोन केला. पोलीस आले आणि काम थांबवलं त्याचं. तर काम थांबवल्यानंतर माझं असं म्हणजे हे म्हणणं आहे, ज्यावेळी आपण वारंवार बदलापूरमध्ये गेले पाच सहा वर्षापासून जे झाडांची कत्तल होत आहे, हे नगरपालिकाला सगळं माहिती आहे, याची सगळी माहिती असते यांना, तरी यांचा बिल्डरांचा आणि काही राजकीय लोकांचा साठवलोटा असल्यामुळं हा प्रकरण घडत चाललेले आहे बदलापूरमध्ये.
हम्म.
वारंवार झाड तोडतायत, वारंवार झाड कापतायत, म्हणजे यांना कोणाची भीतीच नाही राहिलेली. झाड तोडायला अजिबात परमिशन नसते. ज्यावेळी झाड आता ते फुटपाथच्या मध्ये आहे रस्त्याच्या साईडमध्ये, त्याला अजिबात परमिशन भेटत नाही. नगरपालिका सुद्धा परमिशन देऊ शकत नाही. तरीही हे लोक काय करतात, नगरपालिका पेट्रोल साठालोटा असतात आणि नेमकी बरोबर दिवस रविवारी बघतात.
हम्म.
जसं हे झाड रविवारी तोडायला घेतला होता, आता रविवारी जसं झाड तोडायला घेतलं होतं म्हणजे यांचं हे प्रकरण हे चालूच आहे वारंवार वारंवार चालू. आणि आपण आता मी नगरपालिकेत गेलो होतो, नगरपालिकेत मी अर्ज बिर्ज केला, अर्ज बिर्ज केल्यानंतर मला अजून काय त्यांनी
हम्म.
प्रतिसाद काही मिळाला नाही.
प्रतिसाद तर सोडा हो, त्यांनी अजून मला पंचनामा दिला नाही. मला तक्रार करायची, पोलीस कंप्लेंट करायची, मला समोरच्या व्यक्तींवरती गुन्हा पण दाखल झाला पाहिजे, यांना पण कळायला पाहिजे झाड तोडल्यावरती काय त्रास होतो.
बरोबर.
आणि नगरपालिकेचे जे महेश लोटे महेश लोटे साहेब आहेत जे, तर ते सरळ बोलतात त्यांच्यावरती फाईन आपण लावू, हे करू.
ओके.
अहो फाईन लावून तर तू अख्खे झाडं सगळे बदलापूरचे संपून जातील, झाडं राहतील का?
बरोबर.
असे फाईन भरून लोक झाडं तोडायला लागली तर झाडं राहतील का? तुम्ही सांगा, तुम्ही पण आहेत फिरता परिसरमध्ये.
नाही.
तर हे महेश लोटेचे बोलणं आहे माझ्याकडे. मी महेश लोटेला जेव्हा अर्ज दिला, सगळं दिला, तर त्यांनी नोटीस पण जेव्हा मी वाचली तर नोटीसमध्ये असं दाखवलंय का झाड छाटत होते. अहो जसं माझी तक्रार आहे ते झाड कापत होते. ते बोलतात नाही मी मी लिहिलं. अहो मग तुम्ही तुमची बाजू मांडताय का? म्हणजे तुमचं सरळ आहे बिल्डरांना पाठीशी घालायचं काम चाललंय, म्हणजे बिल्डरला पाठीशी घालायचं. आणि काय आम्ही तक्रार करतो तुमचे खिसे भरण्यासाठी तक्रार नाही करत.
बरोबर.
आम्ही ज्यावेळी तुमच्याकडे तक्रार घेऊन जातो तर तक्रार आम्ही याच्यासाठी करतो का समोरच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. सामान्य माणूस हा जेव्हा स्वतःचा प्रपंच आहे सगळा असूनही अगर एखाद्या बिल्डरच्या विरोधात जाऊन झाडासाठी अगर आवाज उचलत असेल तर तुमचे खिसे भरण्यासाठी हा आवाज नाही उचलत आम्ही.
बरोबर.
आणि ते येतात सगळं सर्वे करून जातात, त्याच्यावरती काहीच ऍक्शन घेत नाही. आता गेल्या काही तीन वर्षापूर्वी पण मी तीन झाडं तोडली होती त्यांनी आपटेवाडीमध्ये, आमच्याच एरियामध्ये शिवाजीनगरमध्ये एक झाड होता आपटेवाडीमध्ये, इथं चक्की आहे त्याच्या बाजूला परिसर आपटेवाडीतच नाक्यातच, त्याची पण तक्रार केली, पंचनामा नाही, काय नाही, कुठल्याच गोष्टी नाही. तर ते बोलतात का तुम्ही याचा पूर्ण पाठपुरावा करा. तर मी बोलतो तुम्हाला कशासाठी याचा बरोबर बसवलं आहे?
हम्म.
तुम्हाला जो खाता दिलेला आहे ते झाडासाठी तुम्हाला तिथे बसवलं आहे.
हम्म.
तुम्हाला ते झाडावरती जो कोणी काय करत असेल आणि एखादा माणूस तुम्हाला फक्त साधा फोन तरी केला का साहेब तो झाड तुटते, पूर्ण पाठपुरावा तुम्ही केला पाहिजे.
बरोबर.
आम्हाला विचारतात तुम्ही तक्रार द्या, तुम्ही अर्ज द्या. अरे मग तुम्हाला जो खुर्च्या कशासाठी दिल्या, तुम्हाला अधिकारी कशासाठी बनवले, याच्यासाठी नाही बनवले तर खुर्चीवरच बसून राहा, तुम्ही हलूच नका, तुम्ही काय सर्वच करू नका. आता झाडावरती बघा किती ॲडव्हर्टायझिंग लागते बघा. आता आपण इथनंच बघतो बघा, तो समोर झाड लागलं, किती ॲडव्हर्टायझिंग लागतं झाडाला, खेळ ठोकता हे ठोकता, आहे लक्ष?
हम्म.
अजिबात लक्ष नाही, काहीच लक्ष नाही. एकदम नगरपालिकेमध्ये ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे, यांच्या वरती विचारणाऱ्यांना कोण नाही. सीओ पण जे आहेत, जे सीओच्या पण अंडरमध्ये हे लोक काम करतात, ते सीओ पर्यंतच जातात. अहो सीओच्या वरती पण कोणतरी असं नाही का ऍक्शन घेणार. तर माझं हे म्हणणं आहे का याच्यावरती पूर्ण चौकशी झाली पाहिजे.
बरोबर.
आम्ही तर पाठपुरावा करतोय, ते तेवढा करून सुद्धा अगर हे लोक उडवाउडीची उत्तरं देत असतील ना तर आम्ही पुढे भविष्यामध्ये जाऊन मोर्चे काढू, आंदोलन पण करू, संविधानानुसार आम्हाला अधिकार आहे तेही करू आम्ही, त्याची पण तयारी ठेवू.
बरोबर. कॅमेरा पर्सन ऋतिक सोबत मी निलेश कुंभार, न्यूज नाईन मराठी.